सातारा जिल्ह्यातील आनेवाडी टोल नाक्यावर दुपारी 12 वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने टोल माफीसाठी तीव्र आंदोलन. सातारा जिल्ह्यातील आनेवाडी टोल नाक्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने 15 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा नेते रामदास कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली तीव्र आंदोलन संपन्न झाले. यावेळी संपूर्ण रस्ता 10 मिनिटं बंद करून कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. यावेळी नेत्यांची भाषणे केली. पुणे सातारा रोड प्रायव्हेट LTDचे अमित भाटिया यांना शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. भाटिया म्हणाले, 15 दिवसात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक बोलावून तोडगा काढण्यात येईल असं ठोस आश्वासन देण्यात आले. यावेळी ट्रॅफिक पूर्ण बंद होते. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
टोल कशासाठी सुरू आहे? हा टोलचा झोल जोपर्यंत बंद होणार नाही, शिवसेना तोपर्यंत गप्प बसणार नाही. शिवसेना सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्ष गप्प बसणार नाही आणि कशाही पद्धतीचं आमचं आंदोलन बळजबरीनं जरी दाबण्याचा प्रयत्न झाला, शिवसैनिक मागे हटणार नाहीत. त्याचं कारण आहे, गेली 10 वर्ष झाला हा अन्यायकारक टोल आम्ही भरतोय. ना दुरुस्त रस्ते असताना सुद्धा टोल आम्हाला भरावा लागतोय. ही मोठी अन्यायकारक गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर 10 वर्ष वसुली होऊन सुद्धा आणखीन किती वर्ष तुम्ही वसुली करणार आहे, हा एक मोठा प्रश्न आज आमच्या समोर उभा राहिलेला आहे. आता नवीन एक टोल या बोगद्याच्या पुढे तयार होतोय. कराडातनं जर माणसानं टोल भरायला सुरुवात केली तर कराडाचा भरायचा, सातारचा भरायचा, पुढच्या बोगद्यातला भरायचा आणि त्याच्यानंतर परत खेड शिवापूरचा भरायचा. म्हणजे 4-4 टोल शासनाला भरायची काय गरज पडली आम्हाला? आमच्या जिल्ह्याला जोपर्यंत टोल माफी मिळणार नाही तोपर्यंत शिवसैनिक मागे हटणार नाही. जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी, जिल्हा समन्वयक रामदासजी कांबळे असतील, ज्येष्ठ नेते सुधीरभाऊ राऊत असतील, उपजिल्हा प्रमुख अजित यादव असतील, विश्वनाथ धनावडे असतील, युवा सेनेचे माऊली पिसाळ असतील, आमच्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी मोठ्या संख्येने शिवसैनिक जमा झालेले आहेत. गेले 10 वर्षाचा हा उद्रेक आहे. 10 वर्ष अन्यायकारक पद्धतीने आमच्याकडनं टोल वसुली सुरू आहे. या अन्यायकारक टोल वसुलीमुळे कोट्यावधी रुपयाची वसुली आज तागायत झालेली आहे आणि 2034 पर्यंत ही अशीच चालू राहणार आहे असं मुजोर अधिकारी आम्हाला सांगतायत. ही अत्यंत खेदाची बाब आहे. हे आम्ही सहन करणार नाही. सातारा जिल्ह्यातले नागरिक 5-10 किलोमीटरचा प्रवास करून 60-60 किलोमीटरचा टोल भरणार नाहीत. नितीन गडकरी साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही या गोष्टीचा बारकाईने विचार करा. कराडपासून पुण्यापर्यंत अंतर मोजा, एवढ्या अंतरात तुमचे 3-3 टोल बसतातच कसे, ही सुद्धा पॉलिसी लक्षात घेतली पाहिजे. सातारकरांची लूट आम्ही होऊन देणार नाही. येत्या काळामध्ये याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन शिवसेना उभारेल. तासवडे टोल नाक्यावरती पुढचं आंदोलन याच्यापेक्षा मोठ्या स्वरूपात होईल अशी आम्ही शिवसेनेच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला बोला. सातारा जिल्हा शिवसेना प्रमुख सचिन मोहिते साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सातारा जिल्ह्यातील हा जो टोल आहे हा टोल नसून खऱ्या अर्थानं झोल आहे आणि हा टोल हे या सातारा जिल्ह्यातील सर्व भूमिपुत्रांना हा टोल हा माफ व्हावा यासाठी आपण आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत. हे आंदोलन आपलं हे लोकशाहीच्या पद्धतीने असणारे आंदोलन आहे. आपण पाहतो की अनेक वेळा इथले जे स्थानिक मंडळी आहेत यांना सुद्धा या टोलमधून अजिबात सूट दिली जात नाही. वारंवार इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना या ठिकाणी हॅरेसमेंट केलं जातं. दुसरा विषय असा आहे की हा टोल नक्की कुठल्या व्यवस्थापक आहे, हा टोल नक्की कोण चालवत आहे, आजपर्यंत टोल सुरू झाल्यापासून आज तागायत आजपर्यंत किती वसुली गेलेली आहे, ही अन्यायकारक वसुली थांबणार आहे की नाही? मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो की जे कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या नगरीमध्ये जे टोलवरचा प्रश्न घडला तोच आज या ठिकाणी आम्हाला तुम्ही छत्रपतींच्या राजधानीमध्ये हा प्रश्न पुन्हा एकदा आमच्या हातून घडेल अशा पद्धतीनं तुम्ही अजिबात वागू नका. हा टोल हा पूर्णपणे टोल माफ झाला पाहिजे. या ठिकाणी जर आपण पाहतो इथं या ठिकाणी जात असताना जे शौचालय आहे इथं जर माणूस थांबला तर या ठिकाणी अजिबात.